Hello everyone, Hare Krishna. सोमनाथहून जुनागडसाठी दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी नऊ वाजता निघालो, कारण दहा वाजता ट्रेन होती. वेरावल रेल्वे स्टेशनपासून जुनागड नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर आम्ही जुनागड पोचताच एक ऑटो केली. रोपवेने जाण्याआधी आम्ही तिथे आमच्या बॅग एका दुकानात ठेवल्या, कारण आम्हाला तिथून लगेच द्वारकाला निघायचे होते, म्हणून आम्ही रूम बुक केला नाही. पण तिथे टुरिस्ट म्हणून जातो तर दुकानदार शंभर रुपये घेऊन आपल्या बॅग सेफ ठेवतात. आणि हे सर्व काही तुम्ही जी ऑटो करतात रेल्वे स्टेशनपासून त्या ऑटो वाल्याला तुम्ही सर्व काही नीट विचारू शकतात. त्यानंतर आम्ही आता रोपवेने निघालो आहे. रोपवे डायरेक्ट तुम्हाला अंबाजी मंदिरपर्यंत पोहोचवेल. याआधी जैन मंदिरही लागतं, बट तुम्हाला रोपवे डा डायरेक्टली अंबाजी मंदिरपर्यंतच पोचवते. तुम्हाला जर जैन मंदिरपासून जायचं असेल तर तिथून तुम्हाला चालून जावं लागतं. आणि त्यानंतर हां, मेन गोष्ट, जर तुम्हाला आम्ही तर लेट निघालो होतो जेवण बिवण करून, आणि तेही तिथेच खाली हॉटेल्स होते, तर तिथं आम्ही जेवण करून घेतलं होतं. आणि तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही तिथंच करू शकता, कारण की वरती फक्त स्नॅक्स, निंबू पाणी असं काही भेटेल, जेवणासारखं तुम्हाला काही तिथे भेटणार नाही. हे हे जैन मंदिर, इथे जाण्यासाठी तुम्हाला पायीच यावं लागेल, कारण की इत खालून तर दत्तात्रय मंदिरपर्यंत दहा हजार पायऱ्या आहेत असं सांगतात, त्याहूनही जास्त असतील मे बी. आणि अंबाजी मंदिरपासून तर दत्तात्रय मंदिरपर्यंत पाच हजार पायऱ्या असं सांगतात. तर तुम्ही अंदाज लावूनच घ्या की ते किती लांब असेल. अंबाजी मंदिरचं सांगू तर इथे अंबा मातेचे पाऊल उमटलेले दिसायचे, ते पण मंदिर बनवण्याच्या आधी बघितले गेले होते. इथे एकशे आठ शक्तिपीठपैकी एक आहे. यानंतर तुम्हाला इथून खाली गेल्यावर गोरखनाथ मा गोरखनाथ मंदिर लागेल. इथून आता सुरुवात दत्तात्रय शिखरावर जाण्याची झाली. तुम्ही इथून बघू शकता अंतर. तुम्हाला जुनागडचा इतिहास सांगायचा ठरला तर जुनागड येथे गुजरातमधील सर्वात उंच शिखर आहे गिरनार पर्वत. हे एक तीर्थस्थान आहे, हिंदूंसाठी तर आहे पण जैन लोकांसाठी पण आहे. या प्राचीन पर्वतावर जाण्यासाठी दहा हजार पायऱ्या आहेत. या शिखरपर्यंत जाण्याचा मार्ग खूप कठीण आहे.